मित्रांनो तुमच्यापैकी अनेक जण झोपाळू असतील असं असलं तरी आसपास थोडा आवाज झाला तरी आपण उठून बसतो कधी कधी मात्र जीवाला धोका असला तरी ते झोपेतून उठत नाहीत एका नक्की काय चला जाणून घेऊयात मित्रांनो व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये मध्ये एक व्यक्ती गादीवर झोपलेला दिसत आहे तो इतक्या गाढ झोपेत आहे की घरात पुराचे पाणी शिरल्याचे त्याला कळतही नाही एवढेच नाही तर तो पुराच्या पाण्यात गादीसह वाहून जातो तरीही तो उठत नाही तो वाहून जात असताना आसपासच्या लोकांनी त्याचा व्हिडिओ शूट केलाय हा व्यक्ती इतका गाड झोपला की त्याने कुंभकर्णालाही आहे एखादा मनुष्य इतका कसा आळशी असू शकतो असा विचार लोकांना हा व्हिडिओ पाहून नेटकर देखील म्हणतायत की या व्यक्तीने तर कुंभकर्णाला देखील हरवले काही लोक म्हणतात की एवढी गाड झोप तरी कशी लागू शकते व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये कळू शकता